नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा परभणीच्या वतीने एका तरुण युवक सचिन भीमराव मोटेराव यांनी केले स्वइच्छेने रक्तदान. रुग्ण हक्क संरक्षण समितीचा स्तुत्य उपक्रम. परभणी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे मेट्रो ब्लड बँकेमध्ये रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा परभणीचे अध्यक्ष दिलीप बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा मेट्रो ब्लड बँकेत सचिन मोटेवार या युवकांनी रक्तदान करून एका रुग्णाचा प्राण वाचवला. त्यामुळे त्याचा रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे पदाधिकारी राजाभाऊ येटेवाड, समाजहित न्यूजचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंभोरे, सामाजिक कार्यकर्ते इनुस कच्छी बोगानी, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, सामाजिक कार्यकर्ते पत्रकार अमर गालफाडे, पत्रकार संदीप ढाले, संदीप वायवळ, प्रकाश कांबळे, मेट्रो ब्लड बँकेचे कर्मचारी नंद शिंदे यांनी सहकार्य केले. रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने तरुणांना आवाहन करण्यात आले, स्वतः रक्तदान करून रुग्णाचा प्राण वाचवा, रक्तदान केल्याने आयुष्य वाढते, असाही यावेळी संदेश देण्यात आला. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
भावना व्यक्त करा दोन मिनिटं.
परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे ब्लड बँकेत आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका गरजू रुग्णाला रक्ताची गरज होती. त्यासाठी आमचे सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ मोटेराव यांनी स्वइच्छेने येऊन या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे आणि एका रुग्णाचा प्राण त्यांनी वाचवलेला आहे. मी सर्व तरुणांना आवाहन करतो की आपण सध्या परभणी जिल्हा ब्लड बँकेत रक्ताचा तुटवडा आहे, त्यामुळे आपण स्वइच्छेने येऊन या ठिकाणी रक्तदान करावे आणि रुग्णाचा प्राण वाचवावा. नमस्कार.
आज परभणी येथे की जसं म्हटलेलं आहे की ब्लडचा तुटवडा पडलेला आहे, तर जेव्हा केव्हा पण आज परभणीमध्ये असे आमचे नवतरुण सचिन मोटे राव मोटेराव यांनी आज एक तात्काळ एक रुग्णाला जसं रक्ताची आवश्यकता पडली होती, तर जसं की त्या रुग्णाचे प्राण वाचवायचं काम जे आज स सचिन मोटावारनं केलं, मोटारावनं.
मोटेवाड
तसंच सर्व इथं परभणीतल्या जे नवतरुण आहे आणि जे आमची न्यूज जिथपर्यंत पाहतात तिथं सर्वांना सांगू इच्छितो की ताबडतोब असे एक काम करून की जेणेकरून रुग्णाचा जे प्राण वाचेल त्याच्यासाठी इथं येऊन ब्लड डोनेट करावं, हे सर्वांना आमच्या एक रुग्ण हक्क संघर्ष समिती व तसंच आमचे लोकपत्रकार महासंघाचे वतीनं व तसंच एक Republican Party of India Marathwada अध्यक्ष व्यापारी आघाडीच्या वतीनं सर्वांना मी विनंती करतो की जसे आज सचिननं जे धाडस दाखवलेलं आहे तसं इथल्या तरुण वर्गाने सर्वांनी धाडस दाखवून एका रुग्णाचे प्राण वाचवले त्यांनी, तसे तुम्ही पण प्राण वाचवा अशी आम्ही सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
थोडा बोला आम्हाला दोन शब्द.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.